प्रत्येक व्हिडिओनंतर एक तरी कमेंट असते, अमेरिकेत बसून का बोलताय, उंटावरून शेळ्या का हाकताय? आणि विचार करायला गेला ना, हा प्रश्न बरोबर आहे हो. अमेरिका आणि भारत बऱ्याच गोष्टींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. मग अमेरिकेत बसून भारतावर भाष्य करण्यात काय रिलेव्हन्स आहे? पण विचार करा, कोविडच्या वेळेला मी हे व्हिडिओ बनवायला लागलो आणि तेव्हा मी लोकांना बऱ्यापैकी आवडायचो. नशीब कारमध्ये बसून हा व्हिडिओ बनवतोय, नाही तर घरी बायका पोरांनी किती आवडतो त्याची पावती दिली असती. तर तेव्हा अमेरिकेमध्ये 100 व्हॅक्सिनवर काम चाललं होतं. स्टिरॉइडचे प्रोटोकॉल काय आहेत, रेमडेसिवीर जे तेव्हा चालत होतं, अमेरिकेने लायसन्स फी न घेता भारताला दिलं, आपण त्याचा गोपाळकाला करून लोकांना रस्त्यावर आणलं. डेल्टाला एका तासात संपवणाऱ्या मोनोक्लोनल अँटीबॉडीज, म्हणजे कुठला तरी तुमचा स्वतःचा मनुष्य अमेरिकेत बसून तिकडे काय प्रोटोकॉल चालले आहेत, महत्त्वाचं होतं मायमते ते. आणि दुसरी गोष्ट काय होती माहिती आहे, हे सगळे टास्क फोर्स वगैरे जेव्हा चेकाळले ना आणि म्हणजे अगदी हद्दीबाहेरच गेले, तेव्हा त्यांच्याशी जनतेच्या वतीने त्यांच्याच गुर्मीत बोलून अरेला कार्य करणारा एखादा मनुष्य आणि जो सुखरूपपणे अमेरिकेत म्हणजे या फतरूड लोकांच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर बसला आहे, ही महत्त्वाची गोष्ट होती. आणि आत्तासुद्धा अमेरिकेमध्ये CRISPR technology, mRNA editing, semaglutide, tirzepatide, किती नवीन नवीन मस्त गोष्टी आहेत ज्या भारतातल्या लोकांना ऐकायला आवडतील. आणि तुम्ही कल्पना करा की बहिर्जी नाईकचा एखादा हेर आहे सुरतेमध्ये, तो रायगडला रिपोर्ट द्यायला आला आहे आणि कुठला तरी मावळा त्याला पकडतो आणि म्हणजे, ये सुरतेला काय करतोस रे, उद्यापासून रायगडला सेवा द्यायची म्युन्सिपल ऑफिसमध्ये, 10 ते 5 काम, मध्ये 6 तास लंच ब्रेक. आता मला बहिर्जी नाईकचा हेर म्हणणं चुकीचे 3 गोष्टींकरता. पहिली गोष्ट म्हणजे मी अमेरिकेवर हेरगिरी नाही करणार. मी हात वर करून शपथ घेतली निष्ठेची, माझी अमेरिकन नागरिक आहे, माझी निष्ठा आता पूर्ण अमेरिकेकडे, पण अमेरिका आणि भारत मित्रच आहेत, म्हणजे याच्यामध्ये काय बिट्रेयल वगैरे नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी कसा हेर बनणार हो, मी पहिल्या दिवशीच व्हिडिओ टाकेन मी हेर आहे म्हणून. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या पर्सनॅलिटीच्या मानाने बहिर्जी नाईकचा हेर वगैरे म्हणजे जरा कमी पडतंय हो. म्हणजे सरनौबत, सरलष्कर वगैरे म्हणजे अगदी गेला बाजार, सुमंत, डबीर बिबीर पण. प्रश्न आहे तो सेवेचा. आपल्या समाजामध्ये ना काही थोडे लोक आहेत, अगदी थोडे, ते खूप खराब आहेत. या लोकांच्या शेजारी राहणारे 90 वर्षाचे काका, ज्यांच्या मांडीवर ही मुलं लहानपणी खेळली होती, ते काका इंडियाच्या कोविडच्या दुसऱ्या लहरीमध्ये जेव्हा ऑक्सिजनशिवाय टाचा घासून तडफडत होते, तेव्हा ऑक्सिजन सिलेंडरचा काळाबाजार करणारे लोक, ते काका शेवटी एकदा वारले सुदैवाने आणि सुटले याच्यातून, तेव्हा मयताच्या सामानाचा काळाबाजार करणारे लोक, आणि ही चिलटं इतर लोकांना विचारतायत की सेवा का देत नाही म्हणून. हे बघा, सेवेचं कसं आहे, माझ्यासारखे हजारो डॉक्टर्स आहेत, इंग्लंड अमेरिकेमध्ये, जे पूर्णपणे भारतीय करदात्यांच्या मेहरबानीवर शिकले फुकट. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की हे जे उपकार आहेत आमच्यावर भारतीय करदात्यांची, त्यांची परतफेड कधी होणार नाही, आम्ही कितीही काहीही केलं तरी. पण बरेच डॉक्टर आहेत त्यांना असं वाटतं की त्यांनी बॉन्ड लिहिला होता, त्यांनी 3 वर्षाची रेसिडेन्सी केली होती, त्याच्यामध्ये पण खूप काम असतं, त्याच्यात परतफेड झाली. ज्यांना सेवा करायची त्यांना करू द्या. एखाद्याच्या मनाविरुद्ध त्याच्याकडून सेवा करून घेणं काका, त्याला सेवा नाही म्हणत, त्याला खंडणी म्हणतात. आता आमचा पेशाच वेगळा पडतो डॉक्टरीचा. म्हणजे इमर्जन्सी असेल तर काही बाकी पैसे बिसे बघायच्या आधी इमर्जन्सी सर्व्हिस द्यायला पाहिजे, हे अगदी बरोबर आहे, त्याच्याबद्दल काही वादच नाही आहे. पण त्याच्यामध्ये पण आता 2 प्रश्न उद्भवतात ना. एक म्हणजे कधी कधी वेळ अशी आलेली असते ना दुर्दैवाने की नाही वाचवू शकत हो. आपल्याकडे हल्ली काय झालं माहिती आहे, बळी जायच्या आधीच आपण बकरा शोधायला लागतो. आता स्टीव्ह जॉब्सकडे पैसे नव्हते का? वाचवू शकला का तो स्वतःला? काही गोष्टी पैशाने नाही होत ते. सुभानराव समजा त्यांच्या मुलाच्या शाळेत गेले आणि त्यांच्या शिक्षकांच्या तोंडावर त्यांनी 1 करोड रुपये फेकले आणि ते म्हणले श्रीनिवास हुशार व्हायला पाहिजे. हे बघा, खोट्या मार्कशीट आणता येतील सुभानराव, पण ते पोरगं हुशार नाही होणार. त्याच्या दुर्दैवाने ते तुमच्या वळणावर गेले, ते त्याचं दैव आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण म्हणतो हे डॉक्टर काय नाही पैशाच्या मागे लागले, पैसे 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 सतत पैसे करत असतात. अरे पण हे मग बाकीचे ट्रान्सपोर्ट कंपनी, हे कोचिंग क्लासेस, हे राजकारणी वगैरे, ते सगळे काय हरिश्चंद्र अँड सन्स आहेत का? सगळा समाज वगैरे सगळं ठीक आहे हो, पण हुशार विद्यार्थ्यांना काहीतरी आकर्षण राहायला पाहिजे ना या व्यवसायात शिरायचं.
सेवाच केली.
आणि शेवटी व्यवसाय आहे ना तो. मी कोविडनंतर भारतात आलो होतो, हरिहरेश्वरला चाललो होतो. चहावाल्याला म्हटलं मला एक फक्कड गरमागरम एक कप चहा दे रे. तो म्हणाला 50 रुपये होतील. म्हटलं भावा पैसे नको आणूस रे याच्यात, सेवा म्हणून दे आणि आलं घालायला विसरू नकोस. तो म्हणाला माझं पोट आहे त्याच्यावर. बरोबर आहे ना? शक्य असेल तर खणखणीत पैसे मोजून त्या लेवलच्या सर्व्हिसची अपेक्षा करा आणि मिळवून दाखवा. मी तुम्ही IPL team बनवताय तर पार्थिव पटेलचे पैसे देऊन तेंडुलकर लेवलच्या परफॉर्मन्सची अपेक्षा कशी करता तुम्ही? अर्थात भारतातले पेशंट म्हणतील की बहुतेक डॉक्टर असतात ना त्यांचं कर्तृत्व पार्थिव पटेलचं असतं आणि त्यांचा ॲटिट्यूड आणि पैसे मागतात ते तेंडुलकरचे असतात. ठीक आहे, काही डॉक्टरकडे तर डिग्री पण नाही आहे तसेच प्रॅक्टिस करतात, पण तुम्ही चांगले डॉक्टर पण खूप आहेत, तुम्ही शोधा ना. डॉक्टरचं वर्गीकरण कसं होतं? चांगला वाईट आणि हुशार मूर्ख. सर्वात बेस्ट म्हणजे चांगला डॉक्टर जो हुशार आहे, त्याच्यानंतर वाईट डॉक्टर जो हुशार आहे, त्याच्यानंतर वाईट डॉक्टर जो मूर्ख आहे, हो, आणि त्याच्यापेक्षा सर्वात खराब म्हणजे चांगला डॉक्टर जो मूर्ख आहे.
मूर्ख असलेले चांगले लोक तुम्हाला जिथे पोचवतील ना, तिथे तुम्हाला कोणी पोचवू शकत हजारो चांगले डॉक्टर आहेत हो, आणि आपले सगळे लोकच बहुतेक सगळे चांगले आहेत.
इंडियात.
आपण सगळ्यांनी एकमेकांना थोडं सांभाळून घेतलं ना आणि प्रेमाने वागलो ना, तर आपण कुठच्या कुठे जाऊन पोचू. आणि हे सोशल मीडियावर सुद्धा लोकं अपशब्द वापरतात, काय काय लिहितात ना, हे काय ठीक आहे, मनातली भडास काढून टाकली आणि रस्त्यावर एखादी मारामारी कमी केली ना तर चालतं. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परा जडो मैत्र जीवाचे. अरे आज अचानक मराठी कविताच आठवली, उर्दू राहिलंच. जे लोक माझ्यावर रागवलेत ना, चिडलेत ना आणि काहीतरी बोलतात माझ्याबद्दल, बोला हो, ठीक आहे, हक्क आहे तुमचा. तुमच्या आईबाबांनी माझ्या शिक्षणाचे पैसे दिले, बोला, काय वाटेल ते बोला. तुमको आता है प्यार पे गुस्सा, मुझको गुस्से पे प्यार आता है. काहीही बोला. DrRaviGodse.